नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि
मामा
त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma
हे काय?
प्लेट आहे बाबू.
प्लेट आहे बाबू ती. आणि मंडळी आज माझं थोडंसं डोकं फिरलंय खरं तर म्हणायचं, टायटल पण तेच देईल मी आजच्या व्हिडिओला खरंच, कारण आज माझं डोकं फिरलेलं आहे. ॲक्च्युली मी आलेली ऑफिसमधनं आणि माझ्या घरात थोडंही पाणी नाही आहे, फक्त हंडा कळशी पिणे पिण्याच्या पाण्याची भरलेली आहे. आता रात्रीचे दहा वाजत आलेत तरीही पाणी नाही आलेलं आणि घरामध्ये एवढं पुष्कळ काम पडलेलं आहे. वरतून मेसेज पण आला की पाणी आता लेट येणार आहे म्हणून. आता कधी येतं माहिती नाही, पण तुम्हाला घरातला जो राडा पडलेला आहे तो दाखवते. ॲक्च्युली प्लंबर काय दादा येऊन गेलेत, ते काम करून गेलेत. माझ्या क इथे म्हणजे काय होतं, माझ्याकडे ना दिवसातून तीन वेळा पाणी येतं, पण ही जी टाकी आहे ना आमची, ती जे पाणी भरलं जातं ना वरती ती रिव्हर्स मारते, कारण कॉक जो आहे तो बसला जात नाही आहे. काय झालंय समजत नाही. आज जवळजवळ पंधरा दिवस झाले हा प्रॉब्लेम मी झेलते आहे की घरात पाणीच नाही, पाणीच नाही. खूप कंटाळा आला मला ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि म्हणजे कसं एकदा ऑफिसमधून कामावरून थकून या आणि त्याच्यानंतर हा पाण्याचा प्रॉब्लेम, त्याच्यात मला घरातले कामं पण असतात आणि जेवढा उशीर कामावर येईल ना मंडळी तेवढं मला व्हिडिओच्या एडिटिंगला उशीर होतो, रात्री झोपायला उशीर होतो, सकाळी उठायला होत नाही. मग हे सगळं माझं त्याच्यामुळे मला असं कसं तरी होतं, चिडचिड होते आज. असं तुम्हाला दाखवते घरात किती कामं पडलेत आणि आज एवढा वेळ झाला, टाईम झाला तरी पण पाणी नाही आहे. तरी नशीब ताईंना कॉल केला होता, ताईंकडनं ताईंनी मला ॲक्च्युली ऑफिसमध्येच फोन केला होता की ताई आजच बुधवार आहे तर बुधवारची स्पेशल चिकन बिर्याणी बनवते, खायची आहे का? तर मी लगेच म्हटलं ठीक आहे ताई, तुम्ही पाठवून द्या बिर्याणी आमच्या दोघांसाठी असं. तर बिर्याणी पाठवली त्यांनी, पण बिर्याणीचं माझं हे ऑफिसमध्येच फायनल झालं होतं. घरी येऊन मला नव्हतं माहिती की आज पाणी नसेल आणि हा असा गोंधळ असेल म्हणून. तर ठीक आहे, तुम्हाला दाखवते घरात किती किती पसारा पडलेला आहे ते. तर इकडे बघा असं खूप जास्त पसारा पडलेला आहे. इकडे कपडे पण, हे कपडे वगैरे पण माझे धुवायचे आहेत, ते पडलेले आहेत. आणि असं घरामध्ये असं पूर्ण पसारा असला का मग मला चिडचिड होते. पाणी कुठे?
नाही.
पाणी नाही आहे. जी टाकी आहे ती पूर्णपणे खाली आहे.
तर मंडळी पाण्याचा खूप त्रास आहे, म्हणजे त्रास नाही, पाणी आहे आम्हाला व्यवस्थित आहे, पण आमचा कॉक खराब झालेला आहे.
हम्म
तसं जे पाणी येतो आम्ही जे कॉक चालू करतो ना त्याच्याने टाकी भरते, पण काही दिवसांनी आम्हाला खूप त्रास होतोय की काय आठ आठ पंधरा दिवस झाले की आम्हाला खूप त्रास होतोय, कारण की जो जो कॉक होता ना तो आम्ही बंद करायचो, तो स्लिप मारत होता.
पंधरा दिवस झाले ना या सगळ्या गोष्टी, आठ पंधरा दिवस झाले आम्ही फेस करतो या सगळ्या गोष्टी, पाणीच नसतं.
त्याच्यामुळे आम्ही म्हणजे प्लंबरला पण खूप वेळेस बोलवले, पण तो प्लंबर काय आला नाही. पण नंतर त्याच्यानंतर आज आम्हाला प्लंबर भेटलाय, आज प्लंबर आला,
<laughs> ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, इकडे प्लंबर खूप आहे पण ते प्लंबर जागेवरच नाही भेटत, त्यांचं कुठे ना कुठे काम चालू असतं.
चालूच असतं.
त्यामुळे ते भेटतच ना जागेवरती, असं होतं.
मग आज प्लंबर भेटला आणि फायनली तो आला, त्यांनी कॉकचं काम केलं. आणि सकाळी आणि सकाळी म्हणजे मी पाणी वगैरे सगळं भरून ठेवलं होतं, पण मला नेहमीच हमखास त्या टाकीवर लक्ष द्यावं लागतं की टाकीतलं पाणी कमी होतंय का, ते कॉक सारखं सारखं मला दर पंधरा वीस मिनिटांनी अर्ध्या तासांनी ते कॉक चेक करावं लागतं की पाणी रिवर्स जातंय की काय जातंय.
हो, आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये ते दाखवलं पण मी.
पण ते गेलंच ते पाणी आणि सगळं काम तसंच राहिलंय.
<laughs>
आणि आता येईल, आता अर्ध्या पाऊण तासात पाणी आलं तर ठीक. आता वाजत आहे दहा वाजलेत आहेत, तर आता पाणी यायची शक्यता आहे, अजून पाणी आलं नाहीये.
पाणी अजून नाही आलं, पण ताईंनी बिर्याणी पाठवली ते खूप छान.
बिर्याणी
आता बघूया मग कधी पाणी येतंय, तोपर्यंत मस्त बिर्याणी एन्जॉय करूया.
येईल आता पाणी, वाढ बिर्याणी खाऊया.
ए आरुष, तुला काय खायचंय? तू चार्जिंगचा प्लग सोड पहिले. काय खायचंय? चिकन बिर्याणी. हा, तर चला मंडळी, मस्त आता चिकन बिर्याणी आम्ही खावतो, एन्जॉय करतो. ठीक आहे, आता चिडचिड तर होणारच आहे, पाणी नाहीये म्हणून, पण ठीक आहे, येईलच पाणी, पाणी येणार नाही असं नाही, येईल. आणि आता माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, काम झालंय त्यामुळे. चला मग जेवण करते आणि दाखवते तुम्हाला पण. हा हा मस्त.
तर तुम्ही अशी बघू शकता छानशी अशी बिर्याणी, खूप छान टेस्ट खूप छान असते ताईचं बिर्याणीचा, जेवणाचा, जे पण बनवतात ते खूप छान असतात, खूप छान,
हो हरीश. आणि हे एक पार्सल आहे, हे एक पार्सल आहे, ताई आत्ताच घेऊन आला होता ना, खूप भारी खरंच, ती लेडीजच्या हाताला चवच जाम भारी आहे.
खूप छान. आता कारण की ती तिने जेव्हा बिर्याणी ती जेव्हा बनवायला घेतली तर ताईनी तेव्हाच फोन केला होता की आम्हाला तुम्हाला पाहिजे हवी आहे का, मग मी बनवते.
फोन करते.
तर आम्ही म्हणलं ठीक आहे चालेल, तुम्ही आणा.
अच्छा हो, माहिती आहे का मला त्यांच्या हाताची बिर्याणी आवडते, मला विशालला मला दोघांनाही आवडते, कारण घरगुती पद्धतीने बनवलेली असते आणि अफलातून. आता मंडळी खरं सांगा, घरी आमच्या दोघांसाठी बिर्याणी बनवायची म्हटली ना तर ब- बिर्याणीच्या प्रोसेसला टाईम पण खूप लागतो आणि परत दोघांसाठी असं वाटतं अरे चला ठीक आहे, तर आपल्याला पैसे देऊन पण छान अशी चव मिळते ना, घरच्यासारखी चव मिळते. मग ठीक आहे, ताई बनवतात तर मग ताईंकडनं आपण ऑर्डर करू. आणि त्या बनवायला लागलं का मला नक्की कॉल करतात की आरती ताई बिर्याणी बनवली आहे, पाठवू का म्हणून असं. तर मग चला आता जेवण करून घेते आणि तोपर्यंत पाणी आलं तर ठीकच आहे. काय खायचंय?
Chicken biryani biryani
chicken biryani. इकडे आहे वीरू. तर मंडळी फायनली पाणी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि किती स्पीडने आलंय. रात्रीचे वाजलेत बारा आणि आत्ता पाणी आलंय, एवढा उशिरा. मंडळी आता कामाला सुरुवात करते. खूप कामं पडलेत, खूप जास्त कामं पडले आणि माझं जेवण करून झालेलं होतं, पण मग तरी पण माझी कामं चालूच आहेत घरातले असं. चला पटापट कामं करते आणि दाखवते तुम्हाला पण.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता इकडे पाणी एक आलेलं आहे रात्रीचं टी एम सीचं. या पाण्याची आम्ही आतुरताने वाट बघत असतो, कारण की या पाणीला एवढं फोर्स असतं ना, कारण की या पाण्यामध्ये एवढं पटपट लवकर काम आवरतं ना.
हो ना, रात्री मी ना खरं सांगू, रात्री तीनला झोपले मी. मला रात्री पाणी एवढं उशिरा आलं, मला असं वाटतंय बारा साडेबारा वाजता पाणी आलं होतं रात्री. आणि मला सगळं आवरता आवरता तीन वाजले. खूप मला कंटाळा आलाय पाण्याचा, एवढं लेट येतंय तर. आणि कसं पाणी भरलेलं असलं तर काय वाटत नाही, पण पाणी नसलं ना मग खूप चिडचिड होते. आता हे एवढे भांडे घासून झालेत माझे, एवढे भांडे घासून झालेत आणि पाणी असं मस्त स्पीडनी चालू आहे. इकडे पण इकडे कपडे धुण्यासाठी ठेवलेत मशीनमध्ये, होतील कपडे पण आता. तर मंडळी भांडी वगैरे सगळं आवरून झालंय आणि किचन असं मस्त स्वच्छ झालंय, तुम्ही बघू शकता. आणि इकडे दूध गरम करायला ठेवलंय आणि हे पाणी गरम करायला ठेवलंय Aarvishच्या दुधाच्या बॉटल धुण्यासाठी असं. आणि पाणी गेलं, हे बघा पाण्याचा स्पीड आता कमी झालेला आहे, पाणी गेलेलं आहे. कारण मग आता खूप वेळ झाला, अर्धा पाऊण तास झाला, एक तास दीड तास पाणी असतं, पण दोन ते तीन दिवस झाले काय माहिती पाईपलाईनचं काहीतरी काम चालू आहे, त्यामुळे पाणी हे थोडं कमी वेळ असतं. Aarvishला इथं सोफ्यावर बसवले, आता लादी वगैरे पुसायची आहे अजून. तो का Aarvish?
काय?
ब्राऊन कलर आहे बेटा तो. आ काय बोलतो? बाय बोलतो. कुणाला बाय? सर्वांना बाय करतो.
काका काका
काकाला? कुठे आहे काका?
इधर काका.
कोण काका? अच्छा, काकाला बाय करतो.
बाय काका.
बरं ठीक आहे, बाय तो बाय.
Bye bye.
तर इकडे कपडे पण स्वच्छ धुवून आणि लगेच सुकत घातलेत. असं किचन आवरल्यावरती खूप छान दिसतं, भारी वाटतं. आणि पाणी बघू शकता, टाकी भरली, पण आता बघू सकाळपर्यंत टिकते की काय, कारण रोज टाकी भरली जाते पण ती टिकत नाही असं आहे, म्हणून हा प्रॉब्लेम झाला आजचा. तर मंडळी इकडे दूध गरम होत आहे, तोपर्यंत काय करते, ही सक भेंडी आणलेली आहे, तिला ना स्वच्छ कट धुवून कट करून घेते, कारण उद्या सकाळी टिफिनसाठी. आता ही उद्या सकाळी टिफिनची तयारी आहे, तर भेंडी कट वगैरे करून घेते. तर इकडे हिला स्वच्छ धुवून घेतले आणि हलकंसं पुसून घेतलं आहे. हे बघा, धुवून घेतली, पुसून घेतली, आता कट करेल, जेणेकरून सकाळी मग ह्या सगळ्या गोष्टी कसं उशीर होतं करायला. आता इकडे भेंडी कट करून माझी झालेली आहे. तू कच्ची भेंडी खातो Aarvish? तर मंडळी इकडे भेंडी कट करून झालेली आहे. आणि तुम्ही आता मला खूप जणी कमेंट करणार की याच्यातले जीवनसत्व निघून जातात भाजी कट करून ठेवली तर, नको कट करून ठेवू फ्रीजमध्ये. तर पण माझ्याकडे काही दुसरं ऑप्शन नाही आहे, कारण सकाळी ह्या सगळ्या गोष्टींना खूप जास्त वेळ लागतो आणि एवढ्या घाईच्या कामामध्ये हे असं फुरसतचं काम मी नाही करू शकत. त्यामुळे मला हे रात्रीची कट करूनच ठेवलेली परवडते. भेंडी झालं, बाकी दुसऱ्या सगळ्या ज्या गोष्टी आहे भाजीची तयारी वगैरे. तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगूशी वाटते, भेंडीवरून आठवलं म्हणून ही गोष्ट शेअर करते तुमच्यासोबत. ठाण्यामध्ये एक दुकान आहे घोडबंदर रोड त्या साईडला, तिकडे ना काय होतं माहिती का, मेथीची भाजी साफ करून अशी पाऊचमध्ये पॅक केलेली असते. परत घेवडा साफ करून ठेवलेला असतो, शेपूची भाजी साफ करून ठेवलेली असते पॅकेटमध्ये अक्षरशः कट करून. आणि त्याच्यानंतर बीन्स झालं, गवार झालं, अशा जे तकलादीच्या भाज्या साफ करायला वेळ लागतो ना, त्या भाज्या अशा साफ करून कट करून ठेवलेलं असतं. आणि खूप मोठं शॉप आहे, छोट्या छोट्या गोष्टीपासून मोठ्यात मोठी गोष्ट तिथे भेटते. ती छोटी छोटी मेथी असते, त्या मेथीचं नाव मला माहिती नाही काय बोलतात तिला, पण आमच्याकडे अशी छोटी, मी छोटीच मेथी बोलते तिला, ती मेथीची भाजीसुद्धा साफ करून त्याच्यामध्ये ठेवलेली असते. हे मी ना त्या दुकानामध्ये एकदा गेली होती, बरेच वर्ष झाले त्या वेळ गोष्टीला, त्या दुकानात मी गेली होती आणि ते सगळं मी बघितलेलं होतं. पण असे पण दुकानं आहेत. तर हे बघा आजकालच्या जे लाईफस्टाईल चालू आहे, जे धावपळीचं जीवन आहे, तुम्हाला असं वाटतं हे सगळे बेस्ट ऑप्शन आहे. आणि मुलुंड मार्केटमध्ये लसूण सोलून मिळतो, अशा खूप काही गोष्टी आहेत जे आम्हाला आवडतात. लसूण रेडीमेड आणि पन्नास रुपये पाव, त्या दिवशी पाहिलं तर पन्नास रुपये पाव होता, म्हणजे काय दो वीस तीस रुपये एक्स्ट्रा फक्त पे करावे लागतात, पण सोललेला लसूण आपल्याला भेटतो. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या म्हणजे बघायला मिळतात आणि त्या गोष्टींचा वर्किंग वुमनसाठी खरंच खूप जास्त मदत होते. जर मी परत एकदा कधी जर त्या शॉपला व्हिजिट केली तर नक्की तो व्हिडिओ शेअर करेल आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवेल की असे पण पर्याय उपलब्ध आहेत आणि ज्याच्यामधून लेडीजला खूप मदत होते या सगळ्या गोष्टींची. आवरून झालं आहे, भेंडी पण कट करून झाली, घरातलं ऑल क्लिअर झालं आहे. विशाल आता ऑफिससाठी निघतील, लेट जाणार आहे विशाल ऑफिसला. पण आज माझी जी चिडचिड होती, मला अक्षरशः कंटाळा आला होता, ते पाणी नव्हतं त्याच्यामुळे माझी चिडचिड होत होती खरं तर. काय हो
हा हम्म सगळं काम आता झालंय, आवरलं आता मी. खूप छान, व्यवस्थित वाटतंय, छान वाटतंय घरात.
बाबा हे काय?
ॲक्च्युली विशालने पण मला मदत केली वरती कपडे वगैरे सुकवण्यासाठी, पण मग काम खूप जास्त पडलेलं होतं असं ना.
तर मंडळी, पाणी नव्हतं घरामध्ये आणि घरातले सगळे कामं पेंडिंग होते. हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं. खरंच कंटाळा आला होता आणि टायटल व्हिडिओचं तेच असणार आहे, या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आला आहे म्हणून आता बस झालं असं. तर पाणी न आलं त्याचा कंटाळा आला होता. ठीक आहे, पाणी आलं आणि नंतर मग खुश झाले आणि ते काम पण झालेलं आहे. आता सकाळपर्यंत मला चेक करावं लागेल, जर टाकी परत रिकामी झाली तर मग काहीतरी नक्की मोठा प्रॉब्लेम आहे. पण आता तरी त्यांनी काम करून दिलंय, मग बघूया. पण मंडळी, व्हिडिओ हा इकडेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. बाय. अरे बाय काय.